ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागपंचमीबाबत शिराळकरांची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, वनमंत्री नाईक. शिराळा जगप्रसिद्ध नागपंचमीबाबत केंद्र सरकारकडे सकारात्मक भूमिका मांडून शिराळकरांच्या भावनेचा आदर राखत शिराळकरांची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी काल पावसाळी अधिवेशनामध्ये दिली आहे.
याबाबतची लक्षवेधी सूचना शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख यांनी पावसाळा अधिवेशनमध्ये मांडली. यावर शिराळकरांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. शिराळा नागपंचमीस जिवंत नागाची पूजा करण्याची परवानगी मिळावी याकरिता केंद्र सरकारकडे राज्य सरकारने भूमिका मांडावी, अशी मागणी आमदार सत्यजित देशमुख यांनी पावसाळी अधिवेशनात लक्षवेधीद्वारे केली आहे. यावर शिराळकर नागरिकांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे.